या बाबतीत आम्हाला चोपडा शहरात जे CCTV कॅमेरे पोलीस स्टेशनमार्फत लोकसहभागातून लावलेले आहेत त्याची खूप मदत झालेली आहे. साधारण रात्री आम्ही 10 वाजलेपासून ते सकाळी 7 वाजेपर्यंतचं जे फुटेज आहे त्या रोडवरचे जे कॅमेरे आहेत सगळे त्यातलं आम्ही चेक केलं. त्यावेळी आम्हाला असं निष्पन्न झालं की रात्री 2च्या सुमारास हा राजेश काशीनाथ बारेला, वय 33, राहणार चाचऱ्या, तालुका सेंधवा, जिल्हा बडवानी, हा व्यक्ती घटनास्थळापासून इकडं बाहेर पडताना दिसत आहे. एवढ्या रात्री त्या ठिकाणी असायचं कारण काय आहे याच्याबद्दल त्याच्यावर संशय बळावला आणि त्याचा शोध सुरू केला. त्याला आम्ही ताब्यात घेतला आहे, विचारलं त्याला आणि त्यांना ते खून केल्याची कबुली दिलेली आहे.
अजून कोणाकोणाला काही मारलं का? त्या तिथं जी महिला होती तिला देखील
हां, हा जो आरोपी आहे राजेश बारेला आणि ती जी महिला आहे तिचं नाव आहे जानू बारेला. हे दोघं पण दिवसभर प्लॅस्टिक कचरा वगैरे गोळा करायचे, विकायचे आणि त्यातून येणाऱ्या पैशावर त्याचा उदरनिर्वाह चालू होता आणि संध्याकाळी त्या ठिकाणी ते झोपायचे. एक अनोळखी इसम रात्री साधारण 10-10:30 वाजता त्या महिलेसोबत फिरताना CCTVमध्ये दिसत आहे. तर आरोपीचं असं म्हणणं आहे की हे जे दोघं आहेत, ती महिला जानू बारेला आणि तो अनोळखी इसम, हे अनैतिक संबंध करताना मला दिसले आणि त्याच्यामुळे मी त्याला मारहाण केली, दगड घेतला, डोक्यात मारला आणि काठीनं मारला.
मैताचं काही ओळख पटली आहे साहेब?
मैताची ओळख अजून पटलेली नाही, पण संशय आमचा असा आहे की याच परिसरातला तो असला पाहिजे. त्या दृष्टीनं आमचा तपास सुरू आहे.
आता आरोपीला ताब्यात घेण्यात आलेला आहे.
आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे, त्याला विचारपूस सुरू आहे आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया बी सुरू आहे.
ओके.